नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील कण्हेर येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन पंचायत समिती सदस्य माजी सरपंच गौतमआबा माने पाटील मित्रमंडळ व ग्रामस्थ यांच्या वतीने मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता करण्यात आले आहे. सदरच्या निमंत्रण पत्रिकेवर केंद्रीय मंत्री शरदचंद्रजी पवार, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष जयसिंह मोहिते पाटील, माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपनवर, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माजी आमदार नारायणआबा पाटील, जनतेचे आमदार उत्तमरावजी जानकर, सांगोल्याचे बाबासाहेब देशमुख, माळशिरस पंचायत समितीचे माजी उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील, शिवसेनेचे नेते हनुमंतराव चौरे, अर्जुनवीर पुरस्कार प्राप्त काका पवार, काँग्रेसचे नेते प्रकाशबापू पाटील आदी मान्यवरांचे फोटो आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरचे खासबाग व सांगली कुंडलचे मैदान या मैदानानंतर सर्वात मोठे मैदान पंचायत समिती सदस्य माजी सरपंच गौतमआबा माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कण्हेर येथे संपन्न होत आहे. या भव्य कुस्ती मैदानामध्ये कैलासवासी नामदेव श्रीपती माने यांच्या स्मरणार्थ गौतमआबा माने पाटील पंचायत समिती सदस्य माळशिरस, माजी सरपंच ग्रामपंचायत कण्हेर, जगन्नाथ बाबा माने पाटील राष्ट्रवादी काँग्रेस युवक तालुका अध्यक्ष माळशिरस यांच्यातर्फे इनाम रुपये दोन लाख एकावन्न हजार रुपयांसाठी महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पट्टा विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर गंगावेश तालीम कोल्हापूर वस्ताद विश्वास हरगुले यांचा पट्टा यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी महादेव शंकर माने यांच्या स्मरणार्थ बाजीराव महादेव माने विद्यमान सरपंच ग्रामपंचायत कण्हेर, दत्तात्रय महादेव माने ग्रामपंचायत सदस्य कण्हेर, कैलासवासी श्रीमंत मोतीराम कुंभार यांच्या स्मरणार्थ सुरेश श्रीमंत कुंभार शिवशंभो वीट उद्योग दहिवडी कण्हेर यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख एकावन्न हजार रुपयांसाठी पैलवान वैभव माने कण्हेर आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पट्टा विरुद्ध पैलवान प्रशांत शिंदे सांगली वस्ताद संभाजी तात्या सावर्डे यांचा पट्टा यांच्यात लढत होणार आहे. किरण लालासाहेब माने डबल सरपंच माणकी उद्योजक पुणे, प्राध्यापक शिवाजी विठ्ठल माने सर माजी चेअरमन विकास कार्यकारी सेवा सोसायटी कण्हेर यांच्या वतीने इनाम रुपये एक लाख रुपयांसाठी पैलवान राहुल सूळ वस्ताद हेमंत आबा पाटील काटी यांचा पट्टा विरुद्ध पैलवान समीर शेख पुणे मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी उत्तम एकनाथ माने यांच्या स्मरणार्थ सुभाष आबा एकनाथ माने पाटील माजी सरपंच ग्रामपंचायत कण्हेर, कैलासवासी अण्णा ज्ञानू कुंभार यांच्या स्मरणार्थ नारायणभाऊ अण्णा कुंभार उपसरपंच कण्हेर यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख रुपयांसाठी पैलवान संग्राम साळुंखे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान प्रशांत जगताप वस्ताद अमृत मामा भोसले इचलकरंजी यांचा पठ्ठा यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी मारुती दादा कुंभार यांच्या स्मरणार्थ दगडू दादा कुंभार उद्योजक कण्हेर, कैलासवासी निवृत्ती शंकर गोरड यांच्या स्मरणार्थ विजय निवृत्ती गोरड माजी सरपंच गोरडवाडी यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख रुपयांसाठी पैलवान शुभम माने आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान सूरज मुंडे वस्ताद जालिंदर आबा मुंडे कोल्हापूर यांचा पठ्ठा यांच्यात लढत होणार आहे. सद्गुरू साखर कारखाना limited Rajewadi Baliram Appa Chavan sir chairman Indapur तालुका शिक्षण पतसंस्था यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख रुपयांसाठी पैलवान राहुल काळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान करण मिसाळ वस्ताद नामदेव नाना वाघमारे अकलूज यांचा पठ्ठा यांच्यात लढत होणार आहे. दादासो पांडुरंग चव्हाण ग्रामपंचायत सदस्य युवा उद्योजक कण्हेर, अशोक दादासो ठवरे शिक्षण समिती अध्यक्ष युवा उद्योजक कण्हेर यांच्यातर्फे इनाम रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी पैलवान विश्वचरण सोनलकर गंगावेस तालीम कोल्हापूर वस्ताद विश्वास हरगुले यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान आप्पा वळकुंदे वस्ताद नामदेव नाना वाघमारे अकलूज यांचा पठ्ठा यांच्यात लढत होणार आहे. प्रकाश अनंता कुंभार माजी उपसरपंच ग्रामपंचायत कण्हेर प्रगतशील बागायतदार, तानाजी दगडू चौधरी माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांच्यातर्फे इनाम रुपये पंच्याहत्तर हजार रुपयांसाठी पैलवान समाधान गोरड आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा विरुद्ध पैलवान अमित जगदाळे वस्ताद उमेश इंगळे कंदर यांचा पठ्ठा यांच्यात लढत होणार आहे. तसेच यावेळी उद्घाटनाची कुस्ती वस्ताद तानाजी रणवरे यांचा पठ्ठा पैलवान वीर माने माणकी विरुद्ध वस्ताद आप्पा वाघमोडे यांचा पठ्ठा पैलवान संग्राम पिसे यांच्यात लढत होणार आहे. सदरच्या कुस्ती मैदानाचे समालोचन पैलवान हनुमंत शेंडगे, पैलवान धनाजी मदने, पैलवान युवराज केचे हे करणार आहेत. या मैदानामध्ये कुस्त्या वेळेवर होणार आहेत. या भव्य कुस्ती मैदानास कुस्ती शौकीन, मल्ल सम्राट, वस्ताद आणि ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन पंचायत समिती सदस्य माजी सरपंच गौतमआबा माने पाटील मित्र मंडळ व ग्रामस्थ यांच्या वतीने करण्यात येत आहे. शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेला Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
Baramati Zatka web पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.